नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे केमली कंपनीचं तालुका हे एक टॉल्पिन पायरड आहे. हे आपण गोबीवर तार आळीसाठी याचा वापर करतो, पण सध्या कपाशीवर आपल्या भागात याचा वापर जास्त प्रमाणात वाढलेला आहे. हे काळा मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स यासाठी आपल्याकडे कपाशीवर याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. हे बऱ्याच कंपनीकडे टॉल्पिन पायराइड नावाचा घटक आहे, जसं की पी आय कड किफन नावाने येतो, त्याच्यानंतर तुमचा जीएसपी कड यमराज नावाने येतो आणि बे अं, केमली कंपनीकड तालुका नावाने आहे. हे अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिलं जाईल. अतिशय स्वस्त रेट आहेत. हे सांगण्याचं कारण एवढंच की हे स्वस्त आहे म्हणून तुम्हाला रिकमेंड करत आहे. हे असे मार्केटमध्ये बरेच कंपनीचं आहे, त्यापैकी केमली कंपनीचं तालुका नावाने येतं टॉल्पिन पराईड. हे काळा मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिपसाठी याचा वापर आपण कपाशीवर करू शकतो. याची पॅकिंग अडीचशे एम एल, पाचशे एम एल, एक लिटर या स्वरूपात आपल्याकडे अवेलेबल झाली आहे. अतिशय कमी रेट आहे. जर कोणाला लागलं तर मला नक्की कॉल करा आणि आपली ऑर्डर कन्फर्म करा. तुम्हाला घरपोच तालुका टॉल्पिन पायराईड केमलीचं दिलं जाईल. शेतकरी मित्रांनो, याचा वापर पंधरा लिटर पंपाला पंचवीस एम एल याप्रमाणे आपण कपाशीवर करू शकतो. जर कोणाला लागत असेल तर नक्कीच कॉल करा. याचा वापर जर कोणी केला असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक फवारताना कंपनी दिलेला लेबल क्लेम वाचला पाहिजे. लेबल क्लेम वाचूनच कीटकनाशक फवारले पाहिजेत. फवारत्या वेळेस स्वतःची व पिकाची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, जमलं तर कॉमेंट पण करा.